51,000 रुपये युवराज मेहतर कोल्हापूर वर्सेस सतीश मुढे आटपाडी. माढा मतदारसंघाचे खासदार रणजित दादा नाईक निंबाळकर यांच्यासाठी कुस्ती लावला आहे आजनागावचे विद्यमान डेप्युटी सरपंच बापूसाहेब कोवले यांनी. अजनाळे गावातील या कुस्ती मैदानासाठी व हनुमान जन्मोत्सव यासाठी ज्यांनी ज्यांनी देणगी दिली व सहकार्य केले, या ज्ञान अज्ञात सर्व व्यक्तींचं मंडळ आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. यापुढेही असं सहकार्य राहावं आणि शोभा कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही सर्व आजनाळेकरांच्या वतीने विनंती. मैदानामध्ये जी चालू कुस्ती आहे ती युवराज मेहतर कोल्हापूर वर्सेस सतीश मुढे आटपाडी यांची कुस्ती आहे. माढा मतदारसंघाचे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्यासाठी बापूसाहेब कोवले, आजनाचे विद्यमान डेप्युटी सरपंच यांनी कुस्ती लावली आहे.
गाठपट्टी ठका ठका. युवराज मेहतर हा क्रीडा भवनीला सराव करतो. राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते राम सरांचा पट्टा आणि सर्व परिचित सतीश मुढे अत्यंत लढवय्या पैलवान म्हणजे पाहिलं जातं. अनेकदा जखमी होऊन देखील आपलं नाव खऱ्या अर्थानं दैवत ठेवला असा सतिश मुढे. अरे बापरे, हप्ता कुस्तीमध्ये घ्या. हप्ता मारायचा प्रयत्न कोल्हापूरकर करत होता. आणि बचावलेला आहे सतीश मुढे. हा, एकदा हनुमंताचा आपण बुबुकारानं जय जयकार करायचा आहे. हो, बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, बोला राम भक्त हनुमान की. अवघा दुमदुमला आजनाळ. अरे पुन्हा पुन्हा, अरे डुबून गेला. छडीटा दोघांना समान संधी आहे. हाजीर तो वजीर, निकालची पोझिशन सतीश मुढे करतोय. छडीटाची पोझिशन युवराज मेहतर. अरे.